बातमी आहे निलंगा लातूरमधून. निलंगा तालुक्यातील व्यापारी व हँगरगा शिरसी गावचे सरपंच अंबादास सुग्रीव जाधव यांच्यावर दुसऱ्यांदा चारशे वीस फसवणूक गुन्ह्यासह अन्य मोठमोठ्या कलमांतर्गत निलंगा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निलंगा पोलीस ठाण्यात यापूर्वीच विधानसभा निवडणुकीच्या अगोदर ओंकार शुगर कारखाना व डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साखर कारखाना अंबुलगा बुजुर्ग चे चेअरमन बाबुराव दादासाहेब बोत्रे यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर अंबादास जाधव यांच्यावर गुन्ह्याची संक्रांत जामिनासाठी पळापळ हे चर्चा निलंगा तालुक्यात रंगत गेली. ओळखी, आर्थिक व्यवहार, त्यात देवाणघेवाण, चेकबुक गाडीतून हस्तगत, खोट्या स्वाक्षऱ्या, बनावट कागदपत्रे, धनादेश व रक्कम अशा फसवणूक केल्या असल्याचे तक्रारीत सांगत बाबुराव बोत्रे यांची फिर्याद घेऊन चारशे वीस सारख्या कलमासह अन्य कलमांतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला होता. त्यानंतर पुन्हा दुसऱ्यांदा बाबुराव दादासाहेब बोत्रे यांच्यानंतर रेखा बाबुराव बोत्रे यांच्या तक्रारीनुसार गुन्हा नंबर सात सन दोन हजार पंचवीस कलम चारशे वीस, चारशे तीन, चारशे पासष्ट, चारशे सदुसष्ट भारतीय दंडसंहितेनुसार निलंगा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बांगर हे करीत आहेत. गुन्हा दाखल कसा झाला, काय कारणे असू शकतात, कोणता गुन्हा अंबादास जाधव यांनी केला, तर चला ऐकूया आणि स्क्रीनवर पाहूयात नेमकं एफ आय आरमध्ये रेखा बाबुराव बोत्रे वय वर्षे एक्केचाळीस, व्यवसाय साखर उद्योग, राहणार विठ्ठलनगर, शिरूर, जिल्हा पुणे यांनी काय फिर्याद दिली येते. ओंकारेश्वर शुगर कारखान्यातर्फे रेखा बाबुराव बोत्रे हे संचालिका म्हणून तर बाबुराव दादासाहेब बोत्रे हे चेअरमन म्हणून काम करीत आहेत. सन दोन हजार बावीस पासून डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साखर कारखाना अंबुलगा बुजुर्ग हा साखर कारखाना ओंकारेश्वर शुगर कारखाना हे चालवायला घेतला आहे. निलंगा तालुक्यातील व्यापारी अंबादास सुग्रीव जाधव यांची अडीच वर्षांपूर्वी ओळख होती, त्यातूनच व्यवहारिक आर्थिक देवाणघेवाण होत होती. डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर सहकारी साखर कारखाना यात अंबादास जाधव यांना भागीदार न घेतल्यामुळे पती बाबुराव दादासाहेब बोत्रे व मी अर्थात रेखा बाबुराव बोत्रे आमच्या दोघांवर अंबादास जाधव चिडून होता. त्यामुळे ओळखीचा फायदा घेऊन अंबादास जाधव यांनी वाहनात ठेवलेले चेकबुक हस्तगत करत त्यावर दोन कोटींची रक्कम बनावट कागदोपत्री बनवून स्वाक्षऱ्या खोट्या करून धनादेश वटला नसल्याचा खोटा दावा निलंगा न्यायालय येथे दाखल केला आहे.
कलम कोणकोणते आहेत आणि ते काय काय म्हणून लावले गेले आहेत ते एकदा ऐकूया. वाहनातील चेकबुक हस्तगत करणे, साखर कारखान्याच्या बनावट लेटर पॅड तयार करणे, तक्रारदार रेखा बाबुराव बोत्रे या महिलेच्या धनादेशावर खोट्या स्वाक्षऱ्या करणे, दोन कोटींची रक्कम त्या धनादेशावर टाकणे, वरील फसवणूक केली असल्याची तक्रार निलंगा पोलीस ठाण्यात रेखा बाबुराव बोत्रे यांनी दिल्याने दाखल झालेल्या फिर्यादमध्ये त्यात चारशे वीस, चारशे तीन, चारशे पासष्ट, चारशे एकाहत्तर असा गंभीर गुन्हा भारतीय दंड संहितेनुसार निलंगा पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. Bureau report, A P N Maharashtra news, Nilanga, Latur.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.